कर्जत तालुक्यातून वाहणाऱ्या उल्हास नदीवर दहिवली मालेगाव येथे असलेल्या कमी उंचीच्या पुलाच्या जागी नवीन पूल बांधण्यात येत आहे. 25 कोटी रुपये खर्चून बांधण्यात येत असलेल्या या नवीन पुलाच्या कामाला गती मिळाली आहे. मात्र या पुलाचे काम मार्च पूर्वी पूर्ण करावे आणि धामोते ते कोंदिवले या भागातील खराब रस्त्यांची तत्काळ दुरुस्ती करावी, अशी मागणी स्थानिक रिक्षाचालक यांनी केली आहे. माथेरान नेरळ कळंब राज्यमार्ग रस्त्यावर असलेल्या उल्हास नदीवर पूल आहे. दहिवली मालेगाव येथे असलेला जुना पूल 40 वर्षपूर्वी बांधण्यात आलेला आहे. त्यावेळी बांधलेला पूल हा कमी उंचीचा असल्याने दरवर्षी पावसाळ्यात या पुलावरून महापुराचे पाणी वाहून जाते आणि त्यामुळे पुलावरून होणारी वाहतूक बंद होते. त्यामुळे उल्हास नदीवर नवीन पूल बांधण्यात यावा अशी मागणी अनेक वर्ष सुरू आहे. त्यानुसार राज्य सरकारकडून नवीन पूल उभारण्याच्या कामाला मंजुरी मिळाली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून या पुलाची मागणी गेली 5 वर्ष सरकारकडे होत होती. या पुलाची गरज असताना आणि दरवर्षी पावसाळ्यात हा पूल 4 ते 5 वेळा पाण्याखाली जात असल्याने पुलाचे बांधकाम तकलादू बनले. यावर्षी तर पुलावरून अवजड वाहनांना देखील बंदी घालण्याची वेळ जिल्हा प्रशासनावर आली होती. 2024 पासून या पुलाच्या बांधकामाला सुरुवात झाली असून ठेकेदार कंपनीसाठी हा पूल बांधला जात आहे की वाहने आणि जनतेसाठी, हा प्रश्न अनुत्तरित राहिला आहे. पुलाचे काम अत्यंत संथगतीने सुरू असताना देखील बांधकाम विभाग संबंधित कामाचा ठेका घेणारे ठेकेदार कंपनीला नोटीस देण्याची तसदी घेत नाहीत. त्याचवेळी पुलाच्या कामासाठी 18 महिन्यांचा कालावधी संपून गेला आहे, तरी देखील या पुलाचे अर्धे काम देखील पूर्ण झालेले नाही. पुलाचे बांधकाम मंदगतीने सुरू आहे.
नमस्कार, आपण इथे नेरळ कळंब रस्ते दहिवली ब्रिजवर आहोत. इथे ब्रिजचं काम चालू आहे. ते ब्रिजचं काम एकदम मंद गतीने चालू आहे आणि हा जो रस्ता आहे नेरळ कळंब रोड, हा इतक्या अवस्थेत याची अवस्था इतकी खराब आहे की रस्त्यात जाताना नुसती धूल ना धूल आहे. जर ह्या रस्त्यात आता कॉन्ट्रॅक्टरने जो रस्ता काम घेतलेला आहे ते काम इतक्या अजून चालू केलेलं नाही आणि ते काम चालू जर लेट होत असेल तर कमीत कमी या रस्त्याला कार्पेट तर टाकावं त्यांनी.
कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.